नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मराठी अस्मितेला खरं म्हणजे आरक्षण हवं आहे. मित्रहो, मराठा जातीतील तरुणांना सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण देण्याच्या दृष्टीनं हा प्रश्न घेऊन मैदानात उतरलेल्या मनोज जरांगे पाटील यांचं समाधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचं सरकार यांनी केलं आहे, अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. हा विषय वाटतो तेवढा सोपा नाही आणि चित्र अजून पूर्णपणे स्पष्ट झालेलं नाही. हा जो मराठा तरुणांना आरक्षण देण्याचा प्रश्न आहे तो 50%च्या आत आहे की 50%च्या बाहेर जाऊन केलेला आहे हे स्पष्ट व्हायचं आहे. OBC समाजाचं म्हणणं काय आहे हे स्पष्ट व्हायचं आहे. मित्र हो, मूळ प्रश्न काय आहे तो पहा. सरकारी नोकऱ्या ह्या अत्यंत मर्यादित आहेत. जरी आरक्षण दिलं तरी त्यामुळे सगळा प्रश्न समाधानकारकपणे आणि निर्णायकरित्या सुटेलच असं नाही. मूळ प्रश्न असा आहे की आमच्या तरुणांना काय करायचं आहे, त्यांची इच्छाशक्ती किती प्रबळ आहे, त्यांना स्वप्न पडतात का, त्यांना मोठं व्हायचं आहे का? मी आता पूर्वीसारखा वयोमानामुळे मुंबईभर आणि महाराष्ट्रभर सारखा संचार करत नाही. माझं आता मर्यादित फिरणं झालेलं आहे. तरीसुद्धा मी जे पाहतो त्यावरून माझ्या असं लक्षात येतं की मराठी तरुणांना केवळ सरकारी नोकऱ्या हव्यात का? आता वर्तमानपत्र सकाळी टाकण्याची जी लाईन आहे, तो जो उद्योग आहे, त्यात मराठी तरुण शिरायला तयार नाही आहेत. तुम्ही केशकर्तनालय बघा, तिथे मराठी तरुण कमी आहेत. ते कशाला, आता नवीन नवीन इमारती उभ्या राहत आहेत. या इमारतींचे रखवालदार, या इमारतींचे द्वारपाल म्हणजे मराठी भाषेत वॉचमन, हे मराठी नाही आहेत, ते उत्तर प्रदेशचे आहेत, ते बिहारचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सैन्यांमध्ये केवढ्या तरी जागा रिकाम्या आहेत. मराठी तरुणांना या जागा हाका मारत नाहीत का? मग त्यांना नक्की हवंय काय? मला असं वाटतं, मी जो एकंदर अभ्यास केला आहे, माझं एकंदर जे निरीक्षण आहे त्यावरून मराठी तरुण स्वप्न बघत नाही आहेत. मराठी तरुण खरं म्हणजे मोठा किती आहे, त्याचं एकंदर भारतीय समाजामध्ये मराठा जातीचंच नव्हे तर एकंदर मराठी माणसाचं कर्तृत्व स्थान काय आहे हे त्याला वारंवार सांगितलं गेलं पाहिजे. आरक्षण महाराष्ट्रानं इतरांना दिलेलं आहे.
शिवाजी महाराजांच्या भाषाविषयक धोरणामुळे सर्व उत्तर प्रदेशातल्या सर्व भाषा या टिकल्या आहेत, नाहीतर त्या केव्हाच मृतवत झाल्या असत्या. शिवाजी महाराजांनी त्यांना संरक्षण दिलं, हे राजवाड्यांनी आपल्या खंडांमध्ये म्हटलेलं आहे. भूषण कवींनी काय म्हटलंय? शिवाजी महाराज झाले नसते तर काशी मथुरा सोडा, आपल्या सगळ्यांची सुन्नत झाली असती. आपण सगळे आपलं आज जो आपण हिंदुत्वाचा नारा देतो, अभिमान बाळगतो, रामाची प्रतिष्ठापना करतो, हे सगळं आज आपल्याला काही करताच आलं नसतं जर शिवाजी महाराज झाले नसते तर. महाराष्ट्र हा भारताचा खडगहस्त आहे असं सावरकर म्हणाले होते. मोंगलांच्या विरुद्ध लढण्याची एकाही प्रांताची तशी प्राज्ञा नव्हती, तेव्हा महाराष्ट्र पुढे झाला शिवाजी महाराजांच्या रूपानं आणि महाराष्ट्रानं ते आक्रमण परतवून लावलेलं आहे. सगळ्या देशाचं संरक्षण आपण केलेलं आहे आणि आपण आज आरक्षण मागत का फिरतो आहोत याचा विचार आपण करायला पाहिजे. हा विषय खूपच गंभीर आहे, त्यामुळे आपला जो इतिहास आहे तो पुन्हा पुन्हा आपण नीट समजून घेतला पाहिजे असं मला वाटतं. मला असं एक सुचवायचं आहे की मराठी समाजातले, मराठा नव्हे, एकंदर मराठी भाषिक जे आहेत त्यांच्यातल्या धुरीणांनी, विचारवंतांनी, लेखकांनी, उद्योगपतींनी सगळ्यांनी एकत्र येऊन मराठी समाज हा आपली अंगभूत हुशारी वापरून किती पुढे जाऊ शकतो आणि देशाची सेवा वेगवेगळ्या क्षेत्रात कसं जाऊ शकतो, पुढच्या 25 वर्षात, 50 वर्षात काय करायचं आहे, मग सगळ्या कला त्याच्यामध्ये आल्या, सगळं अभियांत्रिकी कौशल्य त्याच्यामध्ये आलं. असं करून मग आपण त्यांना उत्तेजन दिलं पाहिजे की तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुमचं आविष्कार स्वातंत्र्य, जसं तुम्हाला दाखवायचं तसं दाखवा, समाज तुमच्या मागे उभा आहे, असं आपल्याला करावं लागेल. हा संपूर्ण महाराष्ट्राचा, संपूर्ण मराठी समाजाचा, संपूर्ण मराठी अभिव्यक्तीचा, मराठी सृजनशीलतेचा प्रश्न आहे. हा केवळ मराठा जातीचा प्रश्न नाही आहे. मला एक त्याच्यामध्ये बारीकसं सुचवावं असं वाटतं की कार्यक्रम काहीतरी पाहिजे असतो आपल्याला, जर चळवळ करायची असेल. आपण मराठी भाषेचं एक उदाहरण घेऊ.
आपण आपल्या दारावरची पाटी तरी मराठी ठेवतो का हो? मग ती आपण करायला पाहिजे. आपण आपल्या घरामध्ये मुलांशी काय बोलतो? इंग्रजी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे, ती आपली मातृभाषा होता कामा नये. आपली मातृभाषा मराठी पाहिजे. आणि मराठी ही अशी की लुंग्या सुंग्या लोकांची भाषा नाही आहे. या भाषेला ज्ञानेश्वरी आहे, या भाषेत एकनाथ आहेत, तुकाराम महाराज आहेत, रामदास आहेत आणि केवढे तरी मोठे लेखक महाराष्ट्राने निर्माण केलेले आहेत. आचार्य अत्रे म्हणत होते, सगळ्या भारतातल्या सगळ्या प्रांतांना भूगोल आहे, महाराष्ट्राला भूगोल आहे आणि इतिहास आहे. आपला इतिहास हा संपूर्ण भारतव्यापी असा आहे. शेजवलकर असं म्हणाले होते की मराठी माणसाची भीमथडीची तट्ट जिथपर्यंत गेली तेवढाच भाग भारतात राहिला, बाकीचा भाग पाकिस्तानात गेला. यशवंतराव चव्हाणसुद्धा असं म्हणाले, गेटवे ऑफ इंडियाजवळ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याचं अनावरण करताना यशवंतराव म्हणाले, शिवाजी महाराज झाले नसते तर पाकिस्तानच्या सीमा कदाचित तुमच्या आणि माझ्या घरापर्यंत आल्या असत्या. त्या संपूर्ण भारताचं रक्षण करणं हे आपलं काम आहे. सांस्कृतिक सामाजिक उन्नयन होण्याच्या दृष्टीनं आपण आघाडीवर असलं पाहिजे. आपण आरक्षण मागत फिरतो, आपण असं करायला पाहिजे की आपली जी मराठी मुलं आहेत लहान, त्यांच्यावर संस्कार आपण काय करतो? कधीतरी ते शिवाजी महाराजांचं चरित्र, पुरंदर यांच्या कॅसेट्स आहेत, आपण त्यांना ऐकवतो का? कधीतरी आपण वर्षातून, गेल्या कित्येक वर्षात आपण किती वेळा रायगडावर गेलो? संसदेमध्ये अमक्याला भारतरत्न द्या, तमक्याची तसबीर लावा. शिवाजी महाराजांची तसबीर संसदेत आहे का? शिवाजी महाराजांचा पुतळा संसदेत आहे का? मुख्य म्हणजे आपल्याला राग येत नाही, आपल्याला आरक्षण नाही आहे, आपल्याला अवमान होतो, त्याचा राग येत नाही. एकच उदाहरण तुम्हाला देतो. शिवाजी महाराजांचा उल्लेख इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये मराठा वॉरियर असा होतो. हा शिवाजी महाराजांचा अपमान नाही आहे का? शिवाजी महाराजांचा हानी, शिवाजी महाराजांचा अवमान दादोजी कोंडदेवांनी नाही केला आहे, तो काँग्रेस संस्कृतीने केला आहे. शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत. ही प्रतिमा आपण संपूर्ण भारतात प्रतिष्ठापित केली पाहिजे. ती प्रतिष्ठापना होण्याची आवश्यकता आहे. जशी रामाची झाली तशी पुन्हा एकदा शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठा सर्व भारतीयांच्या हृदय मंदिरात होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मराठी भाषेचं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना एक सवय लावली पाहिजे की कुठल्या तरी वाचनालयाचा तू सभासद हो. मराठी पुस्तकं त्याच्या वाचनात पाहिजे. त्याचा मराठीशी संबंध पूर्णपणे तुटतोय.
अशा कितीतरी गोष्टी, सांस्कृतिक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि जे मिळेल ते काम, जे पडेल ते काम करण्याची आपली तयारी पाहिजे. केश करताना आले आता आपली माणसं नाहीत, वर्तमानपत्र टाकायला आपली मुलं नाहीत, कितीतरी उद्योग वाट बघतायत, तिथे मराठी माणसं नसतात. नुसत्या सरकारी नोकऱ्यांसाठी आंदोलन करणं, सरकारला वेठीस धरणं, सरकारला धमक्या देणं यांनी आपलं काम होत नाही आहे. आपण संपूर्ण भारत व्यापून असं भारताची प्रतिभा जी आहे ती संपूर्ण भारतामध्ये कशी अशी तेजस्वी होईल आणि कशी प्रकाशमान होईल याचा मराठी तरुणांनी विचार करायला पाहिजे. आणि त्यास हे काम मराठी समाजातल्या धुरीणांनी केलं पाहिजे, त्यांनी स्वप्न दिलं पाहिजे मोठं. त्या दृष्टीनं आपण सगळे कमी पडतो आहोत आणि आपण खुजे झालेले आहोत असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. किती?